पाटील चला पुढे यायचे भाऊ आपण. कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने हिंदकेसरी अनाउन्सर म्हणून ज्यांची संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये ओळख आहे ते आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडा अनाउन्सर सन्मान्य मधु अण्णा जाधव आणि उमेश भाऊ चापेकर दोन्ही मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित. उमेश भाऊ चला पुढे, मधु अण्णा चला पुढे. त्याचप्रमाणे सन्मान्य पुष्पाताई बुट्टे पाटील ताई देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ताई आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. कुलदीप भाऊ चला पुढे यायचे. कुलदीप भाऊ आपण सन्माननीय प्रज्वल भाऊ बुट्टे पाटील, आकाश भाऊ बुट्टे पाटील मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी खऱ्या अर्थाने बुट्टे पाटील परिवार आणि या बुट्टे पाटील परिवाराने सुंदर अशी साथ आजच्या सर्व संयोजक आणि आयोजकांना दिलेली आहे. बुट्टे पाटील परिवाराने ही घाटाची जागा उपलब्ध करून दिली म्हणून सर्व बुट्टे पाटील परिवाराचं आजच्या या शिवनेर महोत्सव बैलगाडा शर्यत रावसाहेब उर्फ रामचंद्र अनाजी बुट्टे पाटील बैलगाडा शर्यत घाटाचं उद्घाटन सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. मल्हारी शेठ चला पुढे आपण. सागर भाऊ, खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यातील हा दानशूर परिवार म्हणजेच बुट्टे पाटील परिवार, या बुट्टे पाटील परिवाराचं योगदान खूप असं मोठं आहे आणि म्हणून आज हा सुंदर अशा शर्यतीचा घाट बुट्टे पाटील परिवाराच्या वतीने उपलब्ध झाला. मंदार भाऊ बुट्टे पाटील आणि सर्व त्यांचे परिवार, सागर भाऊ बुट्टे पाटील उपस्थित असताना सर्व स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व इथे उपस्थित असणारे अरुण मोरे साहेब, पत्रकार अरुण मोरे साहेब आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय ॲडव्होकेट राजेंद्र बुट्टे पाटील साहेब यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर.
मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते सन्माननीय संजय दादा चव्हाण, चव्हाण मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे संपूर्ण आमदार मुक्ती परिवार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये घाटाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. जोरदार टाळी झाली पाहिजे मंडळी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये या घाटाचा उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे. निशाण वाजत गाजत सनई चौघड्याच्या मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी निशाण वरती जाणार आहे. त्या ठिकाणी पाण्याला गावचे सन्माननीय माजी उपसरपंच प्रदीप बुट्टे पाटील, प्रदीप शेठ आपण उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. एकनाथ भाऊ भुसार, चला आपण सर्व मंडळी वाजत गाजत निशाण हे घाटाच्या भोवती घेऊन जात आहोत. आमचे रोहित भाऊ बुट्टे पाटील आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी घाटाचा उद्घाटन समारंभ सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ आणि बुट्टे पाटील परिवार या सर्व बुट्टे पाटील परिवाराच्या उपस्थितीमध्ये या घाटाचा उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे. निशाण वाजत गाजत खऱ्या अर्थाने अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असणारी भव्य दिव्य अशी तालुकास्तरीय असणारी बैलगाडा शर्यत आज संपन्न होणार आहे. या टू व्हीलर्स आहेत, ज्यांनी टू व्हीलर्स घाटाजवळ आणलेले आहेत, या टू व्हीलर्स बाजूला घ्यायच्या. सन्माननीय प्रकाश बुट्टे पाटील आपण उपस्थित झाला, प्रकाश शेठ आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. टू व्हीलर्स बाजूला घ्यायच्या, टू व्हीलर्स ज्यांच्या ज्यांच्या टू व्हीलर्स आहेत त्यांनी त्या टू व्हीलर्स बाजूला घ्यायच्या. खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी हिंदकेसरी गजाल मास्तर म्हणून मंडळ अध्यक्ष अवतार गाडे आमच्या गावचे नियोजन गजाल मास्तर म्हणून पाहणार आहेत विश्वास दादा डोंगरे. दोन्ही मान्यवर मंडळी आपल्याला उपस्थित झाला, आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत. वाजत गाजत निशाण आज घाटाच्या मंचावर जात आहे. बालाजी शेठ चव्हाण असतील, गणेश भाऊ चव्हाण असतील, संजय शेठ वराडे असतील, त्याचप्रमाणे आमचे प्रसिद्ध गाडा मालक फायनल सम्राट विश्वास कबाडे असतील.
या सर्व मंडळींनी अतिशय मेहनत घेऊन रात्रीच्या दिवस करून या घाटाचे काम पाहिलेलं आहे. आणि सर्व कबाडवाडीकर असतील, कबाडवाडीकर मंडळी देखील या घाटात चार पाच दिवस रोज येऊन कामाची पाहणी करत आहेत. बुट्टे पाटील परिवार असेल आणि खरंच सुंदर अशी यात्रा आज या सर्व.